अवधूत पंथाची सावंग्यापासून सुरू झालेली ज्योत ही महाराष्ट्रात पोचली आणि काही गाव असे आहे की त्यामध्ये अवधूत पंथ यांचं एक त्या गावावर प्रभुत्व आहे आणि ते गाव म्हणजे स्मार्ट व्हिलेज माऊली धांडेगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. अवधूत पंथ म्हणजे आम्हीच. या पगड्याला बाजूला करून माऊली धांडे येथील अवधूत पंथातील लोकांनी नवीन आत्मसात केलं. जुन्या काळात खांडं वेंडं जे येत होते त्यामुळे तारामाय, म्हस्कामाय अशा ज्या माया होत्या त्यामध्ये तारामायचं एक मंदिर होतं. त्या मंदिराला ह्या अवधूत पंथातील लोक गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी त्याची साफसफाई करून त्या गोठाणावर या पंथातील लोक पूजन करतात. तोच प्रथा अजूनही इथे कायम आहे. जे अवधूत पंथात पुजारी असतात याला घराणेशाही इथे या महाराजासाठी चालत नाही. ज्याला जिथे समजते त्या माणसाला तिथं चान्स देतो आणि त्याचं जिथपर्यंत होत असेल करणं तिथपर्यंत तो ते पूजन करतो. हे एक प्रामुख्याने रूढी यामध्ये चांगली आहे. नाहीतर यामध्ये काही लोकांचाच पगडा आहे की आम्ही म्हणजेच सर्व, आम्ही म्हणजेच अवधूत पंथ. या प्रथेला माऊली धांडे येथे एक फाटा दिलेला आहे, हे महत्त्वाचं. हे पुजारी आहेत देवीताची अरबट, यांचे वडीलसुद्धा होते.
का महाराज, हे काय आहे म्हटलं, इथं पूजा कशाची आहे?
हे तारामाय आहे.
हा हा हा,
परंपरा चालू आहे, त्या कारणाने आम्ही हे चालू ठेवणार पिढी पिढी आता.
म्हणजे अवधूत पंथाची,
अवधूत पंथाची आहे, नवीन पिढीने चालू ठेवा.
म्हणजे हे माऊली धांडे येथील सर्व नवीन पिढीतले लोक आहेत.
हो हो.
मग हे कोणत्या कोणत्या दिवशी होते?
हे फक्त एक गोकुळाष्टमी.
हां हां हां.
हा,
तसे तुम्ही कोणते कोणते सण करता इथं?
आम्ही एक गोकुळाष्टमी, एक ऋषीपंचमी बेला गावात.
याचं मेन ठिकाण कुठलं आहे?
मेन गोष्ट सांगा.
सावंगा.
हो.
या पंथात महिलांना किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे इथे एक कुमारिका आणि 4 सौभाग्यवती यांनासुद्धा महत्त्व दिलेलं आहे, हे आपण पाहत आहात. हे आहे अवधूत मंदिर, ज्याला अवधूत पंथात वारुळ म्हणून संबोधल्या जातं आहे. भक्तीत एवढी शक्ती आहे की भक्त प्रल्हादाला भक्ती करताना जेव्हा त्याला विचारलं की तुझा देव कुठं आहे, त्यांनी खंब्यात दाखवला, त्यामधून नरसिंह निघाला. तशी एवढा मोठं वरुण राजाने पाण्याचा वर्षाव केला तरी या भक्तांवर त्याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडला नाही. त्यांनी त्यांचं ध्येय गाठलं आणि पाण्यातसुद्धा त्यांची भजन चालूच आहे. आपण जे या वारुळातील हे एक बौली पाहता, त्यावर एक गलफ आहे. तो गलफ आणण्याकरता ज्या दिवशी गोकुळाष्टमी असते त्या दिवशी रात्रीला मंदिराजवळून अर्धा किलोमीटर तो गलफ आणण्याकरता जावं लागतं. यावर्षी खूप पाणी होतं तरी त्याचा या भक्तांवर काही प्रभाव पडला नाही. आणि तो गलफ ठेवलेला असतो ग्रामपंचायतमध्ये, म्हणजे एक प्रकारची तो ग्रामपंचायतची अनुमती घेऊन त्या बौलीला तो गलफ चढवला जातो आणि तिथं आरत्या होतात. आरत्याचा सुमधुर जो आवाज राहतो तो टोटली वातावरण बदलून देतोय. आणि तो गलप म्हणजे जो कपडा तो रात्रीला आणलेला या गोकुळाष्टमी दिवशी बौलीवर टाकला जातो, ती हीच बौली. काही प्रथा एवढ्या उत्कृष्ट आहेत की ज्या सवाशीन महिला होत्या त्यांना पहिल्यांदा जेवण दिल्याशिवाय दुसऱ्या दिवशी भोजन भक्तांना ते त्याचा स्वाद घेत नाहीत. म्हणजे महिलांना किती अनन्यसाधारण महत्त्व आहे हे यावरून दृष्टिक्षेपात येत आहे. या भक्तीच्या समुद्रात आपलाही कुठं खारीचा वाटा असावा म्हणून गावातील या पंथातील भक्त इथे आवर्जून स्वतःहून येऊन तिथे ही मेहनत घेतात पोळ्या टाकायची. श्रावण महिना म्हणजे अतिपाऊस. अतिपावसामुळे रोगराई ही लोकांमध्ये यायची. त्यामुळे गोकुळाष्टमीची भाजी खाऊन निश्चितच ते रोगराईवर अंकुश ठेवला जायचा, कारण ते भाजीत पचमिसाची ती भाजी राहत जाय. पण आज नवीन पिढी त्या भाजीला फाटा देऊन रश्श्याकडे वळली. रश्श्याची भाजी ही हॉटेलमध्ये सुद्धा मिळू शकते, पण जी पचमिसाची भाजी अवधूत पंथातील माऊली धांडे इथं भेटत होती, ती भाजी आज इतिहासात जमा होईल का? ही नवीन पिढी त्या भाजीला इतिहास जमा करेल का, ही शंका यायला लागली. ती भाजी व तो चिकट शिरा गुळाचा याची सर आज तिथे बुंदी, मोतीचूर लाडू, जिलेबी असल्यावर सुद्धा येत नव्हती. बालपणापासून गोकुळाष्टमीला ती भाजी खाल्ल्यानंतर जी चव होती, आज तिथं बालपणच विसरल्यासारखं वाटत होतं. पावसाचा ओघ जास्त वाढल्यामुळे ज्या तिथे गोकुळाष्टमीला पंक्ता बसत होत्या, आज पावसामुळे तिथे त्या बफेत त्याचं रूपांतर करावं लागलं. हा बदल काळानुरूप व्हायला पाहिजे याबद्दल शंका नाही. फक्त मनाला खटकतंय भाजी भाजी भाजी, की ज्यामधून ती भाजी खाल्ल्यानंतर अंगात असलेल्या बिमाऱ्या गेल्याचा भास होत होता. ती भाजी पुनश्च एकदा त्या भाजीची चव तोंडाला पुढच्या गोकुळाष्टमीला मिळेल का, असं प्रत्येक जे तिथे जुने लोक होते त्यांच्या तोंडातून बोलल्या जात होतं. शेवटी तिथे कार्यकर्त्यांचा तो प्रश्न आहे, त्यांना रस्स्याची भाजी हवी का पचमिसायची. शेवटी बदल आणि तिथलं कार्य हे त्यांच्याशिवाय होत नाही. तेथील नवीन पिढीचा फक्त एकच हरीक वाटतोय की जे बुवाबाजी तिथे चालवत होती ते त्यांनीच संपुष्टात आणली, त्याबद्दल ते अभिनंदनास पात्र आहेत.
असं काही ठरलेलं आहे का की चतुर्पती घराण्यात जसं बुवांना प्राधान्य आहे, तसं या माऊली धांडे गावात हे जे इथली अवधूत महाराज संस्थान आहे, या संस्थांच्या कडून असं काही ठरलेलं आहे का की बा याच्यात पुजारी जो राहते तो घराणेशाहीमधूनच येते की कुठलाही येऊ शकते?
असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
कोणी करू शकते.